या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल शिवभवानी, मार्केट यार्ड, मोडनिंब. नवीन वर्षानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अनलिमिटेड फक्त 99 रुपयात व्हेज थाळी, तसेच फक्त 150 रुपयात अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता बैल बाजार, मार्केट यार्ड, मोडनिंब. काल दुपारी pandharpur kurduwadi रस्त्यावर झालेल्या अपघातात एक जणाचा मृत्यू झाला होता. बावीच्या त्या स्पॉटवर अनेक अपघात होऊन वर्ष दीड वर्षातच जवळपास 15 ते 20 जणांचा आत्तापर्यंत मृत्यू, तर अनेक जण जखमी झाले आहेत. काल दुपारी झालेल्या अपघातानंतर भाजपाचे DM More यांनी MSRDCच्या अधिकाऱ्यांना रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने व त्या 15 ते 20 मीटरमधील रस्त्याचे काम न झाल्याने वाहनांचा वारंवार तिथे अपघात होत आहे. त्याचबरोबर रस्ता अपूर्ण असल्याचे कोणतेच माहिती फलक त्या रस्त्यावर लावले नसल्याने सुसाट आलेली वाहने वाहन चालकाला अचानक खराब रस्त्यामुळे वेग कमी करणे शक्य होत नाही, त्यामुळे व खड्ड्यामुळे अपघात होत आहेत व त्याचबरोबर रस्त्याच्या कडेला मोठी चर पडली असल्याने देखील अपघात होत आहेत. ही बाब लक्षात आणून दिल्यानंतर अधिकाऱ्यांनी रात्रीतच संबंधित कंपनीला आदेश देऊन तातडीने वाहने पाठवून दिली व रात्रीतच या रस्त्यावरील खड्डे बुजवण्यास सुरुवात केली आहे. DM More, Nandkumar More, Amar Mahadik यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून खड्डे बुजवून घेतले असून येईल त्या 2 दिवसात हे काम पूर्ण केले जाईल अशी माहिती दिली. तर रस्त्याच्या दुतर्फा माहिती फलक लावण्याचीही विनंती करण्यात आली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.